हिंगोली लोकसभेचे माजी खासदार हेमंत पाटील यांनी जो बोंडार प्रकरण आणि प्रभनी प्रकरण घडलं होतं, ते त्या ठिकाणी दलित समाज, बौद्ध समाजावर एक क्रूरपणे हत्या करण्यात आलेली होती. त्या हत्येसाठी आंबेडकरी चळवळीतील सर्व कार्यकर्त्यांनी लढा दिला होता आणि त्या लढा देणाऱ्या कार्यकर्त्यांना हेमंत पाटलानं काल विधानसभे हिवाळी पावसाळी अधिवेशनामध्ये अर्बन नक्षलवादी म्हणून त्यांनी घोषित केलेलं आहे. त्यांना काय कुणालाही अर्बन नक्षलवादी म्हणण्याचा अधिकार त्यांना कुठून दिलेला आहे? का तो स्वतः जज आहे का तो जज झालेला आहे? याच्या या वक्तव्यामुळं वसमत विधान वसमत तालुक्याच्या वतीनं त्यांचा उद्या ठीक अकरा वाजता गवळी मंदिर या ठिकाणी जोडेमारो आंदोलन करून शेना त्यांचा पुतळा दहन करण्याचा आयोजित केलेला आहे. तरी समाज वसमत तालुक्यातील सर्व समाज बांधवातील S C S T O B सीच्या सर्व समूहाने त्या ठिकाणी उपस्थित राहावे.
सर्वांना माझा जय भीम, जय संविधान. हिंगोली येथील असलेला माजोर्डा हा हेमंत पाटील हा माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुण्याईनं संवैधानिक पदावर जाऊन हा बसलेला, हा सत्तेमध्ये येऊन आला, जो आलेला हा जो माज आहे आणि जो बौद्ध समाजावर एस टी एस टी समाजावर जो नक्षलवादी असल्याचा आरोप करतोय, याला धडाला धडा शिकवल्याशिवाय उद्या दहा वाजता आम्ही राहणार नाही, याचा परिपूर्ण जाहीर निषेध करणार आहोत व जोडेमारो आंदोलन करणार आहोत. तरी सर्व आंबेडकरी चळवळीच्या नेत्यांनी उद्या सकाळी दहा वाजता यावे.